नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी आवक 1585 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सरसंद्रा 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4461 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 81 क्विंटल, कमीत कमी 3001, सरसंद्र 3631, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती वाशी या ठिकाणी आवक 142 क्विंटल, कमीत कमी 3880, सरसंद्र 4120, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.